नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पादचाऱ्याचा मोबाईल हिसकावणाऱ्या आरोपीकडून 1,90,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल आणि दुचाकी जप्त. भारती विद्यापीठ पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. दिनांक 1 मे 2025 रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गुजरवाडी फाटा महेश कदम यांच्या बंगल्याजवळील गोल्डन स्क्रॅप सेंटरसमोरील रस्त्यावर फिर्यादी मोबाईलवर बोलत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघा अनोळखी इसमांपैकी एकाने पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबून दुसऱ्याने हातातील मोबाईल हिसकावून पळ काढला. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 230/2025, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 304 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या गांभीर्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि त्यांच्या पथकाला आरोपींचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आले. तपासादरम्यान रोहित सुरेश कांबळे, वय वर्ष 18, 6 महिने, राहणार जाधवनगर, कात्रज याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीची ज्युपिटर दुचाकी MH 12 PM 5902 आणि 90,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर आयुक्त प्रवीण कुमार पाटील, उपआयुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार आणि संदीप आगळे यांच्या पथकाने केली. तपास सुरू असून अन्य आरोपींचा शोध घेतला जात आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.